आपण आता आहोत तो Nagpur आतील धरमपेठ परिसरामधील त्रिकोणी पार्क परिसरामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपण आहोत आणि संपूर्ण परिसरामधलं आपण दृश्य पाहिलं तर रोषणाई झालेली दिसते आहे. दिवाळी जणू काही इथे साजरी करण्यात येत आहे आणि कारणही तसंच आहे, कारण की त्यांच्या सगळ्यांचा लाडका देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यापासून अजूनपर्यंत Nagpur आत आगमन नाही झालं आहे. धरमपेठमधील त्यांच्या निवासस्थानी आगमन नाही झालं. त्यांचं जन्मस्थान, त्यांची कर्मभूमी धरमपेठ आणि त्याच्या बाजूचा त्रिकोणी पार्क हा संपूर्ण परिसर आहे आणि हे सगळे त्रिकोणी पार्क परिसरातले सगळे नागरिक, त्याचे शेजारी लहानापासून मोठं होईपर्यंत देवेंद्रजींना पाहणारे हे सगळे त्यांचे सहकारी, कोणी काकू, कोणी आत्या, कोणी ताई असे सगळे नाही, पण लाडके देवाभाऊ जिथे घडले त्यांच्या स्वागताकरता ही संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत कुणालजी आहे. कुणालजी, ही रोषणाई लाडका देवेंद्र भाऊ मुख्यमंत्रीपदी विराजमान झाली म्हणून
खूपच आनंदाची गोष्ट आहे की देवेंद्रजींनी आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. ते आता पहिल्यांदा Nagpur आत जेव्हा येणार आहेत, ती डेट कुठलीही असो, पण त्याच्यासाठी ऑलरेडी तीन चार दिवसांपासून त्रिकोणी पार्क एकदम असा सजलेला आहे की जशी काही दिवाळी आहे. आम्ही याला Dev Diwali म्हणूनच म्हणतो आहे. सगळेजण सगळ्यांनी घरी आता रांगोळ्या त्या दिवशी आम्ही टाकणार आहोत, त्याच्यानंतर तेलाचे दिवे आणि उत्स्फूर्तपणे इथल्या रहिवाशांनी जे सगळ्यांनी विद्युत रोषणाई घरावर केलेली आहे, त्यामुळे इथे जणू दिवाळीच साजरी होते.
ताई आपल्यासोबत आहे. खरं तर देवेंद्र भाऊ अगदी तुमच्या घराच्या शेजारी राहतात, लहानाचं मोठं होईपर्यंत घडता. आज तुमचा लाडका देवेंद्र भाऊ किंवा देवेंद्रजी मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा विराजमान झाले, काय भावना आणि कशा पद्धतीने हा उत्सव सगळा साजरा करणार आहे त्यांच्या स्वागताचा?
आम्हाला खूप आनंद झाला आहे की आज आपण लहानपणापासून पाहतो आहे, तो आज एवढ्या मोठ्या पोस्टवर पोचलेला आहे, पण तो तसाही साधाच आहे जसा पहिले होता.
ही सगळी स्वागताची जी तयारी केली आहे, रोषणाई प्रत्येकाने स्वखुशीने स्वतःच्या खर्चाने सगळी रोषणाई केलेली आहे,
सगळ्यांनी स्वखुशीने उत्स्फूर्तपणे स्वतः केलेली आहे. म्हणजे मागच्या पन्नास वर्षात त्रिकोणी पार्क एवढा कधीच सजलेला नव्हता जो आज सजलेला दिसतोय तुम्हाला.
कारण तसंच अगदी देवेंद्रजी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आहे. फार अवघड असता, बराच संघर्ष त्यांनी पाहिला, अनेक चढ उतार पाहिले. आज काय भावना आहे आपल्या,
आमच्या सगळ्यांसाठी फारच एक प्राऊड मोमेंट आहे ही. जसं एक जुन्या एका याच्या कथेप्रमाणे जसं असत्यावर सत्याचा विजय करून श्रीरामजी जेव्हा अयोध्येत पोचले तेव्हा लोकांनी त्यांचं स्वागत अयोध्येतल्या पूर्ण दिवे लावून दिवाळी साजरी करून जसं केलं, तीच भावना आम्हाला यावेळेला आहे की ही लढाई जी झाली असत्यावर सत्याचा विजय मिळवून ते आता इथे येणार आहेत, तर त्यांच्या स्वागतासाठी आम्ही पूर्ण सगळे इथले लोक फारच उत्सुक आहोत.
बरोबर.
कशा पद्धतीने ताई हे स्वागत होणार आहे? इथे तर रोषणाई दिसत आहे, आता दादांनी सांगितलं रांगोळ्या टाकणार आहे, दिवे लावणार आहे, Dev Diwali साजरी करणार आहे, कसा अजून उत्साह राहणार आहे, मिठाई वाटणार येणार आहे?
<laughs> नहीं, ये हमारे लिए तो बहुत ही प्राउड मोमेंट है कि हमारे पड़ोसी बोलना तो बहुत <laughs> ये है, लेकिन हाँ, हम इस इसी एरिया में रहते हैं, इसी एरिया से मुख्यमंत्री हैं और वो इतने कोऑपरेट करने वाले, मतलब हम सभी लोगों से ऐसा कभी नहीं हुआ कि नहीं किया है उन्होंने कोऑपरेट।
काय भावना आहे ताई आज, कारण की एवढा मोठा मुख्यमंत्री तिसऱ्यांदा परत एकदा विराजमान?
मनात खूप खूप उल्हास आहे, उत्सुकता आहे आणि त्याच्यानंतर खुशी पण आहे ती वेगळी की त्यांना नगरसेवक, मेयर झाले, त्याच्यानंतर एम एल ए झाले, मग मुख्यमंत्री झाले, ते सुद्धा पाहिलं. आता ते पुन्हा मुख्यमंत्री होतात, त्याची ती आनंदाची गोष्ट अगदी वेगळीच आहे एकदम.
काका, खरं तर आता इथे बघता एक शाखा सुद्धा लागताना दिसत आहे. तुम्ही अगदी लहानाचा मोठा होईपर्यंत पूर्ण जडणघडण पाहिलेली आहे. फडणवीस कुटुंब कधीपासून राहायला आलं आणि कसं तुम्ही जडणघडण पाहिली, काय भावना आज तुम्ही ज्याचं पूर्ण कारकीर्द पाहिली, ज्या व्यक्ती जो तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत होता, राज्यातील सर्वोच्च पदावर पोहोचताय?
ते सत्तर वर्ष झाले इथे आहेत आणि त्यांच्या बाजूला आम्ही राहतो. त्यांना लहानपणापासून बघितलेलं आहे आणि तो अतिशय हुशार लहानपणापासूनच होता. त्यामुळे आम्हाला वाटलंच की हा पुढे कुठल्या ना कुठे मो मोठ्या पोस्टवर जाईल. तर आज तो राजकारणात असल्यामुळे ते मुख्यमंत्री झालेले आहे, त्याचा खूप आनंद झाला.
दादा, खरं तर तुम्ही कदाचित बालवयात देवेंद्रजींसोबत इथे खेळला, लहानाचे मोठे झाला, आज तुमचा लाडका सहकारी एवढ्या मोठ्या पदावर होतो. तुम्ही ज्या पद्धतीने स्वागताची तयारी केली, तुम्ही देवेंद्रजींकडे किंवा ते व्हिडिओज तिथले काही पोहोचलेले असते, काय प्रतिक्रिया देवेंद्रजींकडे काही माहिती आली किंवा काय चर्चा,
नाही, आतापर्यंत अशी काही देवेंद्रजीकडून माहिती आली नाही, कारण ते खूपच बिझी आहे. खूप म्हणजे मुख्यमंत्री बनल्यावर म्हणजे आता जे मंत्री आहे त्यांचे शपथग्रहण आणि बाकीचे जे कार्यक्रम आहे, आता जे अधिवेशन पण आहे, त्यामुळे ते खूप बिझी आहे. तर ते तशी काही माहिती आली नाही. पण
काय भावना आहे आज तुमच्या आणि सगळी तयारी पाहून?
नाही, भावना तर खूपच आहे. म्हणजे आपण कुठेही बाहेर गेलो, म्हणजे आम्ही जसं कुठेही गेलो भारतात फिरायला किंवा आपल्या गावाला वगैरे कुठे, तर आपल्याला सांगण्यात खूप हे होतं की माझा शेजारी मुख्यमंत्री आहे. आणि मग तो जो राहतो व्यक्ती, त्याची आपल्याकडे पाहण्याची दृष्टी बदलून जाते.
अगदी बरोबर आहे, दादांनी सांगितलं पाहण्याची दृष्टिकोन बदलून जातो. त्रिकोणी पार्क एक आता एक लँडमार्क झालेला आहे देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे. आणि
देवेंजीने आम्हाला एक आयडेंटिटी दिली आहे, कारण आम्हाला अतिशय आनंद आहे की त्रिकोणी पार्कचे भूमिपुत्र आणि स्वअर्जित आहे सगळं, हे काही घराणेशाही किंवा लादलेलं नेतृत्व नाही आहे, हे स्वयं कमावलेलं नेतृत्व आहे की त्यांनी नगरसेवकपासून त्या जो प्रवास सुरू केला आहे त्याच्यामुळे आम्हाला अतिशय आनंद आहे आणि अभिमान आहे आणि गौरव पण आहे.
आपल्यासोबत परत एकदा जाऊ एकबोटेजींकडे. खरं कशा पद्धतीने संपूर्ण स्वागत समारंभ त्रिकोणी पार्क निवासी, संपूर्ण त्रिकोणी पार्क कुटुंब करणार आहे, परिवार करणार आहे?
त्रिकोणी पार्कांनी जे ऑलरेडी करायचं होतं ते ऑलरेडी केलेलं आहे. आता याच्या व्यतिरिक्त ज्या दिवशी ते येतील त्या दिवशी सगळीकडे तेलाचे दिवे या महिलांनीच ठरवलेले लावायचे, प्लस पूर्ण त्रिकोणी पार्कात रांगोळी काढणार आहे. तर ते एक ज्या दिवशी ते यायचं ठरेल त्या दिवशी ते होणार आहे नक्की.
म्हणजे हे जेव्हापासून तयारी सुरू होती रोषणाईची वेगवेगळ्या पद्धतीने आणि लोकांच्या प्रतिक्रिया येणं सुरू झालं, हे का बरं काय आणि देवेंद्रजींकडनं काय किंवा त्यांच्या कुटुंबियांकडनं निरूप?
नाही, अजून देवेंद्रजींपर्यंत हे पोहोचलेलं आहे का मला माहीत नाही. नसेल पोहोचलेलं तर खूप चांगलं आहे, कारण याच्यासाठी की हे सरप्राईज राहणंच आवश्यक आहे आम्हाला असं वाटतं. त्यामुळे मला वाटत नाही, म्हणजे मला माहिती पण नाही अजून ते त्यांच्यापर्यंत पोहोचलंय की नाही. नसेल पोहोचलं तर जास्ती चांगलं आहे.
तर आपण बघू शकतो संपूर्ण त्रिकोणी पार्कचा हा संपूर्ण परिसर आहे, अतिशय आनंद उत्सव आहे. एक अखेरचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, खरं तर सत्ता केंद्र बदललं, इथे प्रचंड वर्दळ वाढली, एक रहिवाशांना काही त्रास किंवा आनंद, कारण की पूर्ण राज्यातले मोठे मोठे लोक इथे येत असतात, अनेकांची ये जा सुरू असते, जाणं येणं सुरू असते.
नाही नाही, त्रास तर आम्हाला नाहीच आहे, आम्हाला उलट आनंद आहे. त्रास झाला तरी आम्हाला त्याच्यात आनंद आहे, कारण जसं यांनी आता सांगितलं की आमच्यासाठी आमच्या बाजूचा आमचा मित्र समजा मुख्यमंत्री झालेला आहे तर ती प्राऊड मोमेंट आहे आमच्यासाठी भारतात कुठेही आम्हाला सांगताना. त्यामुळे त्रास तर बिलकुलच नाही आहे काही.
तर आपण बघू शकतो त्रिकोणी पार्कमधील हे सगळे रहिवासी देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागतासाठी सगळ्यांनी तयारी केलेली आहे. संपूर्ण त्रिकोणी पार्क रोषणाईने सजलेला आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर ज्या दिवशी पहिल्यांदा इथे पोहोचतील त्या दिवशी इथे जल्लोषात त्यांचं त्रिकोणी पार्क कुटुंबाकडून जोरदार असं स्वागत सुद्धा करण्यात येणार आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.
Zee चोवीस तास.